मित्रांनो, संडे धमालमध्ये होणार आहे एकदम कमाल, कारण की आज उघडणार आहे बिग बॉसच्या घरामध्ये चुगलीचं दार. आणि चुगलीचं दार जेव्हा जेव्हा उघडतं ना तेव्हा घरामध्ये वादाची टिणगी पेटलीच म्हणून समजा. तर ती कोणाकोणामध्ये पेटणार आहे, तर ती आहे अनुश्री आणि तन्वीमध्ये पुन्हा वादाची टिणगी पेटणार आहे. कारण की तन्वी गेली आहे चुगलीच्या घरामध्ये आणि चुगलीच्या घरामध्ये गेल्यावर अनुश्री बोलते, हा मला तर हे प्रभू आणि तो नाही का, प्रभू आणि तन्वीचं काही बरोबर नाही वाटत आहे.
गजब बेइज्जती है।
असं काहीतरी अनुश्रीने तिच्या आणि प्रभूच्या रिलेशनवरती थोडं प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. तू कशाला करते? प्रभू म्हणत होता की माझं मन तुझ्यात खूप गुंतलंय आणि मला आता घरची पण आठवण येत नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर तन्वीला समजलं की हे थोडंसं नेक्स्ट लेवलवर चाललं आहे, म्हणून त्याने युटर्न मारला आणि तिने म्हटलं की मी तुझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे, घराबाहेर गेल्यावर ना आपण रक्षाबंधनला अशी रक्षाबंधनचा ते कार्यक्रम उरकून टाकू, तू काही जास्त विचार करू नको. अनुश्रीने असं म्हटलं आहे, पण असं कोणालाही म्हणू नका. आता अनुश्रीला अक्कल नाही आहे, पण जनतेला अक्कल आहे ना, जे आम्हाला दिसतं तेच बोलतो आम्ही. हे तन्वीने ऐकल्यावर तिची थोडीशी गरम झालीच असेल, हे कसं काय झालं, म्हणून अनुश्री आणि तन्वीमध्ये पुन्हा वाद होण्याची शक्यता आहे. आणि तुम्हाला पाहायचं असेल की कोण गेलाय घराच्या बाहेर, ते पण 2 दिवसाआधी, तर ती अपडेट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टाची लिंक दिली आहे, तिथून असं क्लिक करा आणि इंस्टाग्रामवर जा आणि बघा कोण झालाय घरातून इव्हेंट. मित्रांनो, तसेच जे bhaucha dhakka आहे तो पण आता खतरनाक व्हायला लागला आहे. पण तुम्ही जर भाऊच्या धक्क्यामध्ये 2-4 लोकांना असं टार्गेट करत असाल की तुम्ही असं नका करू तसं नका करू आणि बाकीच्या लोकांना इग्नोर करत असाल तर हे टोटली रॉंग आहे. म्हणजे टोळी म्हणजे एकदमही वाईट नाही आहे. हा, ते बोलण्यात घाण आहेच, गटार आहेच, पण त्याच्याविषयी बोलत नाही मी. पण बाकीचे जे लोक आहेत जे सिनियर कार्ड खेळतात, जसं राकेश बापट होता, त्या दिवशी तो एवढा वेळ झोपला तरी बिग बॉसने काय म्हणते त्याला, पोंगाने वाजवला, कोंबडाने आवरला त्याच्या वेळेस. आणि जेव्हा जे बाकीचे झोपले असते तो विशाल असा पटकन झोपला की गटकन असा कोंबडा बाहेर येतो आणि पॉक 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 उठेपर्यंत वाजतच राहतो. म्हणून थोडंसं त्या राकेश बापटला पण समजावा की तू मोठा आहे आणि तू जर असा करशील तर मग असं कसं चालणार. म्हणून रितेश भाऊ त्यांना पण थोडंसं सांगा तुमच्या प्रेमाच्या शब्दामध्ये. तर सोनालीला काल सांगितलं की इथं तुमचा ॲटिट्यूड चालणार नाही, इथं bhaucha dhakka चालणार. तर तसा धक्का एक द्या राकेश बापटला असा धक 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 धक. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. बिग बॉसचे अपडेट सर्वात फास्ट बघण्यासाठी एकच काम करा, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टाची लिंक दिली आहे, तिथून इन्स्टावर जा आणि फॉलो करून घ्या. तर मित्रांनो, इथेच थांबतो, भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आणि हसत राहा. धन्यवाद. Bye bye, take care, tata.